नमस्कार, मी शीतल, तुमच्या सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे आजच्या आपल्या एका छान अशा चमचमीत अशा व्हिडिओमध्ये. तर आज मी छान अशी वडा मिसळची रेसिपी करणार आहे आणि नक्की ट्राय करा आणि ही मी माझ्या स्टाईलने दाखवणार आहे, त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि जर तुम्हाला आवडला तर व्हिडिओला जरूर लाईक करा. चला मग सुरू करूया आजच्या आपल्या रेसिपीला. आपल्याला वडे बनवायचे आहेत, त्यासाठी मी सुरुवातीला आधी कुकरला छान असे बटाटे लावणार आहेत. तर इथे मी पाच माणसांसाठीची वडा मिसळ करत आहे, तर त्यासाठी इथे मी कुकरमध्ये पाच बटाटे घेतलेले आहेत आणि आता मी हे कुकरला लावते. कुकरला बटाटे लावलेले आहेत आणि आपण आता हे शिजून हो शिजून होतील, तीन चार शिट्ट्या घ्याव्या लागतील, म्हणजे छान बटाटे मऊसूत शिज शिजून होतील. तर त्या साईड बाय साईड आपण काय करूयात, मिसळीचं वाटण तयार करूयात. त्यासाठी जे काय काय लागते ते सगळं मी काढून घेते आणि मग तुम्हाला भेटते. तर पाच लोकांच्या मिसळीसाठी मी एवढं खोबरं घेतलेलं आहे, नंतर दोन तीन हे कांदे घेतलेले आहेत आणि अद्रक. आता ही सगळी अशी जाळी आहे, याच्यामध्ये सगळा कचरा जमा करते म्हणजे बरं पडतं नंतर किचन ओट्यावर सगळा साफ करण्यापेक्षा. ते त्याला कांदे कापून झालेले आहेत, त्याचबरोबर खोबरंसुद्धा कापून झालेलं आहे आणि लसूण घेतलेलं आहे. आता आपल्याला हे सगळं व्यवस्थित असं भाजून घ्यायचं आहे. पण इथे मी काय केलं आहे, कोथिंबीर जी असते त्याच्या मागचे जे दांडे असतात ना तो भाग घ्यायचा आहे वाटणासाठी आणि जो पुढचा भाग असतो तो असा आपल्याला बारीक कापून घ्यायचा आहे. ह्या मिरच्या आहेत अशा फक्त मधून भाग करून घेतल्यात, तर ह्यासुद्धा दोन तीनच घेतलेल्या आहेत, खूप तिखट नाही आहेत. आता आपण हे मसाला भाजून घेऊया. तर सुरुवातीला आहे ना मी इथे खोबरं घेतलेलं आहे आणि ते आपल्याला तेल न टाकता असं बारीक गॅसवरती लालसर भाजून घ्यायचं आहे, म्हणजे छान टेस्ट येते. आपल्या खोबऱ्यामध्ये ऑलरेडी तेल असतं, त्यामुळे एक्स्ट्रा वरून तेल टाकायची काही गरज नाही, ते छान भाजलं जातं. थोडंसं हलवत राहायचं, नाही तर मग जळालं ना तर मग खूप करपट असं आपली मिसळीला टेस्ट येते. त्या दोन शिट्ट्यासुद्धा झालेल्या आहेत. थोडंसं लसूण पण भाजायचं.
हलकंसं डाग लागेल इतकंच, खूप नाही भाजायचं आहे. कांदा तीन छोटे छोटे साईजचे होते आणि कांद्याला आहे ना लगेच तेल टाकायचं नसतं, आधी थोडासा परतून घ्यायचा आणि मग तेल टाकायचं, म्हणजे खूप पटकन भाजला जातो कांदा. सुरुवातीलाच तेल टाकलं ना मग खूप वेळ लागतो, कारण ना कांद्यामध्ये पाणी असतं, त्यामुळे आधी सुरुवातीला असा कोरडाच भाजून घ्यायचा, म्हणजे यातलं पाणी निघून गेलं ना का खूप पटकन भाजला जातो. कांदा भाजतोय तर साईड बाय साईड इथे मी हे दोन टोमॅटोज घेतलेले आहेत, ते सुद्धा कट करून घेऊयात. हे सुद्धा बारीक नाही कापायचेत आपल्याला, एका टोमॅटोच्या चार ते सहा फोडी करायच्या. टोमॅटोच्या ह्या ज्या बिया असतात ह्या शक्यतो काढून टाकायच्या, एकतर त्या शरीरासाठी सुद्धा असं म्हणतात की चांगल्या नसतात आणि याच्यामध्ये आंबटपणा जास्त असतो. कुकरच्या शिट्ट्या पण झाल्या, आता मी कुकर बंद करते. कांदा आहे ना त्यातलं पाणी आता सगळं निघून गेलंय, त्याच्या त्याच्यामध्ये थोडंसं तेल टाकूयात. खूप काळा नाही आणि खूप कच्चा पण नाही, अशा पद्धतीत आपल्याला भाजून घ्यायचं. आपण जे अद्रक घेतलं होतं ते पण टाकूयात, म्हणजे अद्रक पण थोडंसं छान भाजलं जाईल. आपण हे जे टोमॅटो कापले होते ते पण टाकूयात, ते पण याच्यातमध्ये व्यवस्थित असं भाजून घेऊयात. मी बेसन पीठ घेतलंय, तर आपण याच्यामध्ये टाकूया मीठ, हळद, मीठ आणि हळद आपण टाकतात, पण मी नाही टाकत, कारण आपण कसं घरी खातो आणि मग पोटभर खातो आणि मग ते योग्य नाही, नाही का, म्हणून मला नाही आवडत, म्हणून मी नाही टाकत. आपण जसं वड्याला मळतो ना पीठ तसंच भिजवून घ्यायचं आहे, तेही नाही आणि खूप पातळ पण नाही, अशा प-, पद्धतीने. आणि काय होतं, असं पीठ आधी भिजवून ठेवलं ना त्याच्यातल्या ज्या काही गुठळ्या वगैरे असतात ना त्या पण मोडल्या जातात आणि पीठ खूप छान सेट साईड बाय साईड का मग एका हाताने <laughs> भाजतीये मी. स्वयंपाक करताना तो दोन्ही हातांचा पुरेपूर वापर करून घ्यायचा, म्हणजे पटपट होतो स्वयंपाक. मिक्स करून घेतले, आता मी साईडला ठेवून देते. आता आहे ना आपण ज्या मिरच्या घेतल्या होत्या ना त्या मिरच्या पण याच्यात टाकूयात, त्या पण छान अशा खरपूस भाजल्या जातील. आता हे सगळं आता छान आपलं वाटून सॉरी भाजून झालेलं आहे. हे मी गॅस बंद करते, व्हायला ताटात काढून घेऊ. आपलं सगळं वाटण रेडी आहे. ते थंड झाल्यानंतर आपल्याला आता वाटून घ्यायचं आहे. तोपर्यंत आता आपण काय करूयात बरं, आपण आता कुकर पण थंड झाला आहे, तर बटाटे सोलून घेऊयात आणि बटाट्याच्या भाजीची तयारी करू, साईडला ठेवून देते. तर आता बटाट्याच्या भाजीसाठी ना मी इथे सात आठ थोडा कमी तिखटाच्या ज्या मिरच्या आहेत त्या घेतल्यात. त्यानंतर सात आठ लसूण पाकळ्या घेतल्यात. त्यानंतर अगदी अर्धा इंच अद्रक घेतलं आहे आणि अगदी पाव चमचा असा ओवा घेतलेला आहे. तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही टाका, नसेल तर ऑप्शनल आहे, पण ओव्याची टेस्ट खूप छान येते. आता हे सगळं आपण मिक्सरला ओबडधोबड आपल्याला वाटून घ्यायचं आहे, बारीक करून घ्यायचं. आपला कुकर आहे ना व्यवस्थित गार झाला आहे. आता ना बटाटे आपण काय करूया, पडले म्हणजे ताटात ना थंड करायला ठेवून देऊयात, म्हणजे पटकन थंड होतील, आपल्याला भाजी टाकायला होईल. जाळीमध्ये मी काढून घेते म्हणजे पटकन थंड होतील. कसं तरी घालून बाहेर काढले. बटाटे गार होण्यासाठी साईडला ठेवून देते. आणि आता ना हा कुकर मी व्यवस्थित धुवून घेतला आहे. तर आपल्याला याच्यामध्ये जी आपण मटकीचा स्टॉक करणार आहे, ही मस्त अशी मोड आलेली मटकी आहे माझ्याकडे. ॲक्च्युली ही थोडीच आहे. आता काय झालं माहिती आहे, अचानक ठरलेलं आहे वडा मिसळ करायची, त्यामुळे आता थोडीच मटकी आहे, पण ठीक आहे. तसंही आपण मटक मिसळमध्ये रस्साच खात असतो आणि वडा तर आहेच, त्यामुळे आता म्हटलं ठीक आहे, तर काय नाही का इच्छा झाली आहे तर घालून घ्यावं लागेल. तिथे मी कुकर ठेवला आहे. कुकरमध्ये हलकंसं एक चमचा आपल्याला तेल टाकायचं आहे, अगदी थोडंसं तेल टाकायचं आहे, खूप नाही. त्यानंतर इतकंसं हिंग टाकते मी, हळद, तर थोडंसं असं हळद. आपण ही जी मटकी आहे ती आपण टाकूया. परतायचं थोडंसं, अगदी काही सेकंद. आता ना थोडं सारं आपल्याला पाणी टाकायचं आहे, इतकंही नाही टाकायचं की त्याच्यातून शिट्टीतून बाहेर येईल. दोन चिमूट असं मी फक्त मीठ टाकलेलं आहे, अगदी हलकंसं. आणि आता आपण लावून याची एक, आणि तेही मोठ्या गॅसवरती शिट्टी काढायची आहे, नाहीतर पूर्ण मटकीचा गाळ होऊन जाईल. तर एक शिट्टी झाली आहे, आता मी गॅस बंद केलेला आहे. वाटून सुद्धा वाटले. आता आपण आहे ना बटाट्याची भाजी बनवून घेऊयात. तिथे मी काय करणार आहे, आपण जे मिसळीचं भाजलं होतं ना सगळा मसाला, तर मी तोच तवा घेणार आहे, त्याच्यामध्ये फोडणी टाकणार आहे. जुगाड, भांड्यांचा खूप राडा होऊ नये म्हणून मी असेच करते, जेवढं शक्य होईल तेवढं कमीत कमी भांड्यांचा पसारा काढायचा प्रयत्न करते.
एक चमचा तेल टाकायचं आहे, म्हणजे आपलं वाटण परतायला जेवढं लागेल तेवढंच, कारण खूप जर तेल झालं ना तर काय होतं ना, वड्याला जे आपलं ते बेसन पीठ आहे ना ते लागत नाही आणि मग खूप तेलकट आणि खूप विचित्र होऊन जातं तेल, म्हणजे आपलं ते बेसन पिठाचं जे कवर आहे ना ते व्यवस्थित बसतच नाही. त्यामुळे ना जेवढं शक्य होईल ना तेवढं कमी तेलाचा वापर करायचा आहे बटाट्याच्या भाजीसाठी. फोडणीसाठी मी इथं घेतलं आहे जिरं, मोहरी आणि थोडंसं कढीपत्ता. तर आपण पहिलं जिरी, मोहरी आणि कढीपत्ता सगळं टाकणार आहे. आता हे ना हे खूप अंगावर उडणार आहे म्हणून मी ना लगेच झाकण ठेवते. बऱ्याचदा ना खूप अंगावरती उडतं, मोहरी स्पेशली. टाकायचं आहे हिंग, ते सुद्धा अगदी चिमूटभर टाकायचं, फार नाही. ते फोडणीतच थोडीशी अशी कोथिंबीर टाकायची. कोथिंबीरचा ना असा मस्त फ्लेवर आहे ना त्या भाजीमध्ये होतो तो छान. vada misal करताना ती वडे खूप तिखट करायचे नाही, नाहीतर काय होईल, मिसळ पण आपली झणझणीत असते आणि वडेसुद्धा झणझणीत तर खाताच येणार नाही. त्यामुळे थोडंसं बटाट्याची भाजी आहे ना ती थोडीशी फिकी करायची. आपलं वाटण भाजतंय, बटाटे ते सोलून घेऊयात. आपली जी टोकरी आहे त्याचा आधी वापर करूयात, कचरा त्यात जमा करूयात म्हणजे कमी पसारा होईल. आपला व्हिडिओ आहे ना हा खूपच कॅज्युअल आहे. ॲक्च्युली याआधी मी असे कधीच व्हिडिओ केलेले नाही आहेत, म्हणजे रेसिपीजचे व्हिडिओज आपल्या चॅनलवरती आहेत, पण असं बोलत गप्पा मारत असं मी कधीच शूट नाही केलं आहे. फर्स्ट टाईम आहे. जर तुम्हाला आवडला तर नक्की व्हिडिओला लाईक करा आणि तुम्ही जास्त लाईक केलं तर मला कळेल की तुम्हाला आवडत आहेत असे व्हिडिओ बघायला, तर मी अजून असे व्हिडिओज करायचा प्रयत्न नक्की करेन. खाली कॉमेंट करून पण सांगा. तर हळद टाकून झालेली आता हे सगळं ते सगळे बटाटे आपले व्यवस्थित सोलून झाले, आता आपण ह्याच्यामध्ये टाकूया थोडंसं, ते मिक्स करून घेऊयात आणि उलटण्याने असं छान स्मॅश करून घ्यायचं. तर बटाटा आणि मसा म्हणजे आपलं जे सगळं वा फोडणी आहे ती छान अशी एक मिक्स मिक्स झाली ना की गॅस बंद करून टाकायचा. काही बटाटा परतत बसायची गरज नाही. तर आपण थोडीशी वरून अशी कोथिंबीर टाकूया. तसं मिसळीचं वाटण वाटून झालेलं आहे. त्यात मी कढई ठेवली आहे, तर आता आपण फोडणी देऊयात. तर आता मिसळ आहे म्हटलं कट छान येण्यासाठी थोडंसं जास्त तेल टाकायचं. तर तेल आहे ना मी गरम करून घेतलं आहे आणि आता गॅस बंद केला आहे, कारण ना स्टीलची कढई आहे आणि गॅस पण चालू असेल ना तर मसाले लगेच करपून जातात आणि तेलात आपले जे मसाले आहेत ना ते परतले ना तर खूप छान असा कट येतो मस्त एकदम तर्री. तर आता काय करते, सुरुवातीला आपलं जेवढं तिखट हवं आहे त्या ह्याच्याने लाल तिखट, तिथे आम्हाला मस्त अशी तर्री आणि झणझणीत आवडते, त्याच्यामुळे इथे मी साधारणपणे तीन साडेतीन चमचे तिखट, त्यानंतर हळद, त्याचबरोबर धना जिरा पावडर जी आहे तर मी गॅस पेटवणार आहे. म्हणजे काय होतं, मसाले करपत नाही. बरेच जण याच्यामध्ये मिसळी मसाला जो असतो त्याचा वापर करतात, पण मी करत नाही. त्याच्याऐवजी तुम्ही गरम मसाला टाकला ना तरी उत्तम चव येते. आता हे व्यवस्थित भाजून झाले, आता आपले जे वाटण आहे ते टाकूयात. हां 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 तर गरम मसाला तुम्ही बघितला असेल मी टाकलेला नाही आहे, कारण फोडणीत टाकला ना त्याचा सगळा जो आरोमा आहे ना तो निघून जातो. आपण नंतर टाकणार आहोत. आपला जो मसाला आहे तो तेलामध्ये तेल सुटेपर्यंत आपल्याला परतून घ्यायचा आहे आणि मध्ये मध्ये हलवत राहायचं आहे, नाहीतर मग करपू शकतो. आता हे सगळ्याला मस्त असं तेल सुटेपर्यंत आपल्याला परतून घ्यायचं आहे, म्हणजे खूप खूप भारी तरी येते. इतकी गरमी आहे, बापरे, नुसतं घामाघूम होतंय आणि भयानक गरमी सुरू झालेली आहे. वाह, काय किती भन्नाट असे आपलं तेल सुटलेले आहे. किती मस्त असा आपला मसाला भाजून झालेला आहे. आणि ही स्टेप खूप महत्त्वाची आहे, यामुळे असा मस्त असा कट येतो आपल्या मिसळीला. तर आता आपलं हे व्यवस्थित, आणि मिसळमध्ये ना नेहमी गरम पाणीच वापरायचं, म्हणजे आपली तरी अजून छान खुलून येते. इथं काय केलंय, आपण जो स्टॉक कुकरमध्ये बनवला होता ना त्याच्यामध्येच मी अजून पाणी वाढवते, गॅस फुल केलाय आणि याच्यातच गरम पाणी करून घेते. वेगळं भांडी काय आपल्याला खराब करायची गरज नाही. मी गरम पाणी घालून घेतले आणि कन्सिस्टन्सी आपल्याला थोडी सैल ठेवायची आहे, कारण नंतर शिजल्यानंतर थोडी अजून घट्ट होईल. आणि मिसळीचा जो कट कट असतो ना तसा थोडा सैलसरच छान वाटतो खायलासुद्धा आणि तसाच असतो. पण पाणी घालताना छान असं कडकडीत गरम पाणी घालायचं, म्हणजे अगदी तर तवंग असा एकदम पटकन येतो. आणि तरी तर भन्नाट आली आहे, तर चव नंतर खाल्ल्या कळेलच. <laughs> तुम्ही बघितलं असेल मी अजूनपर्यंत गरम मसाला आणि मीठ घातलेलं नाही आहे, तर आता आपल्याला हे दोन्हीही घालून घ्यायचे. आता ही थोडी उकळी फुटायला लागली की मग गरम मसाला टाकायचा, म्हणजे त्याचा आरोमा आहे ना खूप सुंदर येतो आणि टिकून राहतो भाजीमध्ये. वरून गरम मसाला, आता चवीनुसार मीठ. आता आपल्याला एक आपण मटकी तर ऑलरेडी शिजून घेतलेली आहे आणि आपला स्टॉकमध्ये सुद्धा सगळ्या मटकीचा जो आर्क आहे ना तो सगळा उतरलेला आहेच. आता फक्त आपल्याला ना बारीक गॅसवरती ना पाच दहा मिनटं आपल्याला शिजवून घ्यायचे आहे आणि मग गॅस बंद करायचा आहे. आता झाकण ठेवायचं नाही आहे आणि जर तुम्हाला ठेवायचंच असेल तर पूर्ण झाकण ठेवायचं नाही. ते जे आहेत ना ते तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे मोठे छोटे कसेही, पण मी मीडियम करणार आहे, फार मोठे नाही आणि फार छोटे नाही. थोडे चपटे करायचे आहेत, गोल करायचे नाही.
आणि अजिबात हाताला तेल लागत नाही. तिथे माझे संपूर्ण असे वडे बांधून झाले. तेलसुद्धा गरम करायला ठेवले. आपलं हे पीठ आहे ते सुद्धा अगदी छान सेट झालेलं आहे. आपण वडे तळून घेऊ. इथे आपले असे गरमागरम वडे तयार झालेलेच आहेत. तर चला मग मिसळीचं ताट तयार करूयात. तर घेतलेली आहे मटकीची भाजी, मस्त असा गरमागरम वडा, त्याच्यावरती टाकायचा आहे आपलं मिसळीचं भरपूर सारं फरसाण आणि मस्त असं तर्री आलेला आपला मिसळीचा कट. आणि दिसायला जितका अप्रतिम दिसत आहे ना, चवीला सुद्धा अप्रतिम झाला होता, अगदी झणझणीत एक नंबर. त्यानंतर मस्त असा बारीक चिरलेला कांदा आणि बारीक चिरलेली कोथिंबीर. आता हे बघून जर तुमच्या तोंडाला पाणी आलं असेल तर पटकन एक व्हिडिओला लाईक आणि चॅनल सबस्क्राईब करा. तर त्याच्या बाजूला घेतली आहे मस्त अशी लवंगी मिरची, पापड, कोथिंबीर वडी, पाव, बारीक चिरलेला कांदा, लिंबू आणि वाटीमध्ये घेतलेला आहे मस्त असा तर्रीदार आपला असा कट. आहा हा, काय ताट सजलंय, एकच नंबर. घरी ट्राय करा आणि व्हिडिओ बघितल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.